दूध बी गरम झालं ते
बिन मामाला खाऊन दे बरं काय खायचं ते माझ्या जीवावर.
हा अहो काय करायला लागलात तुम्ही? अहो ते नळाचं पाणी ते पित नाही तर पाणी.
अगं दूध अं, दूध द्यावं लागेल ना त्यांना.
अहो सासरा पहिल्यांदा आलाय तुमच्या इथं खायला. हा परत ती धुत द्यायला लागलात.
मामा बिंदास खाऊ गं, लोडच घेऊ नका बघा.
हा
तुम्हाला डाळ देऊ का? थांबा डाळ देतो.
अरे नुसतं पाणी सेम दिते
आणि ते केवढंस दिलंय.
आणि ते हे ते सुद्धा दूध दिलंय नुसतं.
हो लय मोठी केली डाळ. अहो शिजलेल्या डाळीत पाणी.
हम्म, डाळ मामा डाळ तोंडी लावा.
हा.
बघा तुमच्या पुरी स्वयंपाक कसला केलाय.
राम राम जावई असे जावाय भेटावं अं, त्याचा खरंच साथ्याचा उभा.
हं. पण पहिले मामा जेवल्याशिवाय मी जेवणार नाही बघ.
हे हो म्हणजे मला जेवण तसं वाढेल तुम्ही
आता सांगतोय. कारण घरी आलेल्या माणसाला पहिले जीव घाल लागतो आपण आणि मग नंतर आपण
नाही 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 चांगले जीव घालले मला.
अतिथी देवो भव.
दुधात पाणी डाळीत पाणी कसं खायचं त्या माणसाने? मला जेवायचंच नाही.
बरं थांबा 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 आपल्या शरीरामध्ये किती टक्के पाणी असतं?
जा जा तुम्हीच जेवा. मला जेव मला जेवायचं नाही जेवा तुम्हीच माझं मी तिकडं
अहो त्यांना जरा चांगलं द्या ना भाजीमध्ये पाणी ओतून दिलंय आ ती परत दिसायला लागली ना खालची.
माझं मी घरी जाऊन जेवण मी काय होला भिकारी काय काय आहे ते?
और हे- एवढं घट दूध आहे बाबा.
अगं नुसतं पाणी हे बघ त्या डाळीमध्ये पाणी आणि काय वाढले मला ते?
आहे लोकाला अहो हे लोकाला भेटत नाही.
तसलं असतं काय भेटत नाही तर तुम्ही घ्या पिऊन
ते बघ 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 अगं लोकाला भेटत नाही ह्यांना लागले
हे सगळं पाणीच आहे ना अहो दूध कुठं आहे?
भेटत नाही तुम्ही काय तसून
भेटायला ह्यांना भेटत आहे तर हे लागले हे करायला
मला नाही खायचं नाही काहीच नाही चालू मी जा.
जा जा मग.
अहो ते आलेच जेवायला जेवलेलं तुम्ही उठवले ताटावर तर तुम्हाला काही पटत आहे का नाही? अक्कल आहे का नाही थोडी?
काय झालंय?
अ, द्या ना ते दूध आहे चपाती आहे म- वरण आहे एवढं मोठं केलंय मी जास्त केलाय स्वयंपाक.
तू बोले देवा माझं डोकंच बंद पडतं असलं म्हणजे
तुमचं डोकं म्हणजे असलं काय बी आय का म्हणते तसलं पाणी ओतून दिलं गेले का नाही आता ते रुसून?
हं?
हम्म?
मी म्हणलं काय म्हणलं बस.
हा मग रुस म्हणलं का म्हणजे मग तुम्ही काय करत होती त्यांना?
एवढं चांगलं दिलं खायला दिलं म्हणलं
काय चांगलंय तुम्ही त्यात सगळं पाणी ओतून दिलंय पाणी वाचाय ते बी पाणी कुठं ओतलं बिन प्यायचं नळाचं पाणी ओतून देता काय त्यांना?
नाही मला काय माहिती एवढं खरं बरं बोले त्यांना म्हणा दे त्यांना थोडं थोडं त्यात त्यात काय कर वरून दूध टाक आणि देऊन टाक खाऊन दे हं, खाऊन दे खाऊन दे बरोबर लोड घेऊ नको.
काय माहिती? हं. त्यातच दूध टाकू आता इथून पुढे तुम्ही जा ना तिकडे ते बी कसे तुम्हाला वटणीवर आणतेत ना बघा आता जा तुम्ही नुसतं सासरवाडीला.